त्यांचं आज या ठिकाणी या क्षणाला व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. स्वामीजी सिंहासनावरती विराजमान आहेत. बाबा हो, सर्वांनाच ज्ञात आहे की स्वामीजींचं कार्य हे जनसेवेचं कार्य आहे. स्वामीजींच्या ह्या कार्यामध्ये त्यांच्या भेटीसाठी येणारा प्रत्येक भाविक, मग ती कोणत्याही क्षेत्रातील समस्या असेल, आध्यात्मिक समस्या, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, त्याचबरोबर शारीरिक, म्हणजे कोणत्याही प्रकारची समस्या असू द्या, कोणत्याही प्रकारचा विशेष अवघड आजार असू द्या, अशा सर्व समस्यांचं निवारण स्वामीजी विनामूल्य वर्षभर विनामूल्य करत असतात. आणि जरी कुठली समस्या नसेल पण जाणकार मंडळी, महाराज मंडळी, बरेचसे भाविक असे आहेत की जरी समस्या कुठली नसेल पण केवळ ह्या महात्म्यांचा, अवतारी महापुरुषांचा आपल्याला केवळ दर्शन व्हावं, स्वामीजींची कृपा दृष्टी आपल्यावरती पडावी ह्या उद्देशाने होईना, पण अधिष्ठानाला हजारोच्या संख्येने दर आठवड्यामध्ये भाविक भेट देत असतात, दर्शन घेत असतात. तर असो, असे हे अवतारी महापुरुष आणि त्यांचे पाय आपल्या, त्यांचे चरण आपल्या पवित्र भूमीला लागावे आणि ही भूमी अजून पवित्र व्हावी ह्या उद्देशाने आपल्या अहिरे दादांनी या ठिकाणी वारंवार स्वामीजींना विनंती केली आणि खरोखरच त्यांच्या मनातली तळमळ जाणून स्वामीजींनी आज या ठिकाणी येण्याचे निश्चित केले. मायबाप हो, स्वामीजींच्या ह्या कार्याबरोबरच स्वामीजींनी विशेष महत्त्वाचे दोन कार्य हाती घेतले. ह्या कार्याच्या निमित्ताने व्यसनमुक्तीचं मोठं कार्य हे स्वामीजींच्या हातून घडत आहे आणि दुसरं, ह्याच निमित्ताने सर्व संप्रदायातील पंथांतील महाराज मंडळी, सर्व जाणकार मंडळीला स्वामीजी एकत्र करून आणि नेहमीच महत्त्वाची शिकवण देत असतात की मायबाप हो, तुम्ही कोणत्याही पंथातील असाल पण महत्त्वाचा मुद्दा विसरू नका. महत्त्वाची आठवण म्हणजे आपण सर्वच कोणत्याही पंथातील असाल पण आपण सर्वच या भगव्या झेंड्याचे, आपल्या धर्मध्वजाचे रक्षक आहोत याची वारंवार स्वामीजी आठवण करून देतात. आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा मतभेद मनात ठेवू नका असा स्वामीजींचा नेहमीच उपदेश असतो. म्हणून स्वामीजींचा हे एक निमित्त आहे की आपल्या धर्मरक्षण, आपलं धर्मकार्य, आपला धर्मध्वज जास्तीत जास्त उंचावर कसा फडकेल अशी स्वामीजींच्या मनामध्ये रात्रंदिवस तळमळ आहे. म्हणूनच प्रत्येक संप्रदायातील महाराज मंडळींना स्वामीजी आपलंसं करतात आणि आपल्या जवळ धरतात. हेच स्वामीजींचं विशेष कार्य आहे. आणि यानंतर अधिक काही न बोलता, उशीर बराच झालेला आहे, आणि पुन्हा स्वामीजींचा पुढचं नियोजनही फार दूरवरचं आहे, म्हणून अधिक काही न बोलता आपल्याला ज्या अमृतवाणीची अपेक्षा आहे त्या स्वामीजींच्या गुरुमाऊली परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराजांच्या अमृतवाणीला प्रारंभ होतो आहे. आता आपण फक्त एकच विनंती करतोय, शिस्त पाळा, आहे त्याच जागेवर बसा. जोपर्यंत कार्यक्रम पूर्ण झाला असं जाहीर होत नाही तोपर्यंत कुणीही जागा सोडायची नाही. नक्कीच आपण सुंदर असं शिस्तीचं पालन केलेलं आहे. 2 किलोमीटर अंतरावरून आपण मिरवणूक काढलेली आहे, तिथेही कष्ट घेतले आहे, त्याची आम्ही पण कदर करतो. पण जशी आतापर्यंत सुंदर शिस्त पाळली अशीच आपण पुढेही पाळावी ही तुम्हा उपस्थित भाविकांना नम्र विनंती. ओम नमः शिवाय. बोलो परमपूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराज की बोलो शिवर्धनारेश्वरी भगवान की बोलो भवानी माता की पंढरीनाथ भगवान की सब साधू संतान की
जय. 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 जय.
सर्वांना माझा ओम नमः शिवाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तमेव माता च पिता तमेव तमेव बंधु च सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्व मम देव देव. बोलो शिवर्धनारेश्वरी भगवान की हर हर महादेव आदिशक्ती जगदंब पवन पुत्र
जय. देव की जय. जय. की जय.
बोलो साचे दरबार माता की
जय.
सर्वांना माझा ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
आज या ठिकाणी उपस्थित असणारे मान्यवर पूज्य देवता ऋषी मुनी गायक वादक सिस्टम.
तसं वेद, पुराण, शास्त्र त्यांचं मी लय मान ठेवतो. का? त्यांच्या सत्वाने आज आपलं जीवन भक्तिमय झालंय. आज आपण सर्व भक्त जमलोय तर प्रत्येकाच्या मनात फक्त एवढं आहे की स्वामीजींनी भक्तिमय धर्माचा प्रचार करावा, बरोबर? इथपर्यंत सर्व योग्य आहे. आपण एवढं धर्म वाटत का नाही? पण वाहवा सांगतात, ओ वा लय स्वामी महाराज होते, लय चांगले होते. आपल्या लोकांना फक्त पण त्याचा कर्म आहे ते कोणी पाहत नाही, कर्म कोणी पाहत नाही. महाराष्ट्र राज्य एक पवित्र भूमी सांगितलं गेलेली आहे. त्याच्यामध्ये देवांचा निवास असतो, संतांचं निवास असतो, ग्रंथांची मर्यादा असते. एवढं साक्षीदार जर असेल तर ते महाराष्ट्र राज्य किती मनापासून मन मोकळं असेल, किती श्रद्धापोटी निर्मळ असेल. निर्मळ म्हणजे त्याच्या मनात कुठलंही पाप